तर महाराष्ट्र या सगळ्या इतिहासामध्ये अधिक प्रभावीपणे लढलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज किंवा शहाजी राजे आणि नंतर शिवाजी महाराज, नंतर होळकर, पेशवे असं जर पाहिलं तर मोठा इतिहास देश पातळीवर, जगपातळीवर गाजवलेला आहे. आणि आमचं समाधान बागल यांनी बरेचदा ह्या रंगमहालाबाबत आम्हाला बरेच सूचना केल्या, आम्ही काही पत्रव्यवहार केला. आता त्याचं प्रत्यक्ष काम सुरू झालेलं आहे. समाधाननी प्रचंड त्याच्यात पाठपुरावा केला, गणेश निंबाळकर असेल, आणि आता हे काम फार मंदगतीनं चालू आहे. एकंदरीत महाल तयार व्हायला 5-7 वर्ष लागले असेल आणि दुरुस्ती व्हायलाच जर 10 वर्ष 15 वर्ष लागत असेल तर मग शासनकर्त्याची कर्तृत्व कसं असतं, त्यांचा कर्तेपणा किती नकारात्मक आहे हे त्याच्यावरून स्पष्ट होतं. 5 कोटीचं काम 5 वर्ष लागू नये एवढ्याच अपेक्षा आहे. पण इथे जे जुनं काही ज्या गोष्टी होत्या, रंगमहाल आहे पण इथं काम करता करताच काही त्या बुजण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्याच्यावर पुरातत्व विभागानं लक्ष घातलं पाहिजे. आणि होळकरांच्या स्मारक म्हणून, कारण इथून बरेचदा देशाचे सूत्र होळकरशाहीमध्ये चालवले गेले होते आणि ही महाराष्ट्राचं सुदैव आहे का चांदवड आणि हा रंगमहाल महाराष्ट्रामध्ये आहे. तर मला वाटतं राज्यकर्त्यांनी आणि सरकारने सुद्धा यावर एक वेगळ्या पद्धतीनं पाहणं फार गरजेचं वाटतं. आणि आम्ही आशा करतोय डिपार्टमेंटकडून का अधिक जास्त वेळ न लावता अधिक याला 15 ते 20 कोटीची गरज आहे, त्याचं एस्टिमेट तयार करून लगेच सरकारनं कसं मंजूर करावं याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
साहेब, एक महत्वाचा प्रश्न चांदवडसाठी असेल तर चांदवड तालुक्यातले जे शेतकरी आहे त्यांचा मका पिकाचा हा प्रश्न मोठा आहे आणि त्या मकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. मात्र कृषी विभाग एकदम धीम्म गतीने काम करतोय, यावर कुठली नक्की हा आणि जे विम्याचा प्रश्न आहे त्या विम्याचा प्रश्न काही मिटत नाही, मागची मदत काही मिळणं बाकी आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
मला असं वाटतं की आम्हाला गणेश निंबाळकरनं मग सांगितलं का कृषी अधिकारी जो अहवाल द्यायला पाहिजे वस्तुस्थितीला धरून तो देत नाही आणि ते कंपनीच्या बाजूचा अहवाल तयार करण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं तिकून पैसे भेटन पण आमच्याकडून त्यांना सबक भेटन. त्यांनी दोन पैकी काय स्वीकारावं, तर पैसा स्वीकारावा, नाही तर मग शेतकऱ्यांकडून प्रहारचा वार स्वीकारावा लागेल. त्यांनी त्याच्यात दुरुस्ती केली पाहिजे, बियाणामध्येच खोट आहे आणि ते वेगळे कारण सांगून त्याला बगल देण्याचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही सहन करू नये.
नाही, आता जागा वाटपाचा विषय नाही, आमच्या मुद्द्यावर आम्ही लढतो आहे सध्या. जागा हा नगण्य विषय आहे, पण मुद्दे फार महत्वाचे आहे, त्यावर आम्ही खरं तर पूर्ण निवडणूक ओढून नेऊ. आता जे जाती धर्माच्या आधार घेऊन आणि पैशाच्या ताकदीवर ज्या निवडणुका होत आहे ती व्यवस्थाच तोडून टाकायची आम्हाला. त्याच्यासाठी बॅट आम्हाला निवडणूक चिन्ह भेटलं आहे, याच्यावर आम्ही छक्कार मारणार.
खास करून कुठल्या कुठल्या जागा आपण ताकदीने लढावा?
आता आम्ही आज मी घोषणा केली, चांदवडमध्ये गणेश निंबाळकर असेल आणि आपला निफाडला गुरुदेव कांदे असेल, दोघांची आपण नाशिकमध्ये आता जिल्ह्यात घोषणा केली आणि अधिक 3 ठिकाणी आम्ही लगेच करू. एकंदरीत ती महाशक्ती तयार झाल्यावर मग त्याचं कसं जागा वाटप होते त्यानंतर नंतर करू.
चांदवडला जो दुष्काळाचा टिळा लागलेला आहे, चांदवडला तो दुष्काळाचा टिळा फक्त चर्चेसाठी विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक लागल्यानंतरच येतो, यावरती आपण कसं काम करणार?
75 वर्षाचा फसवणुकीचा इतिहासच प्रहारले मोडून काढायचा आहे. निवडणूक आली म्हणजे प्रश्न किंवा एखादे मुद्दे जर गाजवत असेल तर ते चुकीचं ठरेल. आम्ही जे काही काम करतो ते मुळापासून करतो, मातीत राहून करतो, वरती जाऊन तशा भाषा आमच्याकडून होत नाही. एकदा चांदवड प्रहारच्या ताब्यात आल्यानंतर खरं तर दुष्काळ काय इतरही ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहे त्या सगळ्या सोडवण्याचा एक व्यवस्थित प्रयत्न करू. मी माझ्या मतदारसंघातलं सांगतोय, मी आमदार व्हायच्या अगोदर 3च धरणं होते, आता मी तिथं 7 धरणं सुरू केली. 50 वर्षाच्या इतिहासामध्ये 3 धरणं निर्माण होतं आणि 20 वर्षात बच्चू कडू जर 7 धरणं निर्माण करून सर्वीकडे पाण्याची व्यवस्था करत असेल तर ते परिणाम इथं दिसेल.
पुणेगाव कालव्याला जे पाणी येत होतं ते आता 4-5 दिवसापूर्वी बंद केले, त्याच्या पाठीमागे काही राजकारण असतं?
मला वाटते पाण्यावर कोणी राजकारण करू नये, करत असेल तर मग त्याला आपण आडवं घेऊ.
चांदवड तालुक्यामध्ये फक्त राजकारण केलं जातं, हे पाण्यावर केलं जातं अशी चर्चा आहे, काय सांगा?
आम्ही तो विषयच कायमचा व्यवस्थित करू, जेणेकरून प्रत्येकाच्या घरी आणि प्रत्येकाच्या शेतात पाणी देण्याची व्यवस्था करू.
चांदवड तालुक्यात फक्त हातेड धरण हे फक्त राजकारणाच्या तोंडावर आहे, त्याच्यावरही राजकारण केलं जातं, या संदर्भात काय?
आमचं नावही प्रहार आहे, बॅटही प्रहार करतं आणि आमचा विचारही प्रहार आहे. त्याच्यानं हे विषय ज्यांनी 50 वर्ष सोडवले नाही ते आम्ही चुटकीभर सोडू.
साहेब, एक शेवटचा प्रश्न असा असेल, सर्वसामान्य जनतेतून तुम्ही शेतकऱ्यांमधून आज तुम्ही निंबाळकरांचं नाव घेतलं, या ठिकाणी पैशाच्या जोरावर निवडणूक मारून दिल्या जाते आणि चांदवड देवळा हा एकत्र असल्या कारणाने एवढी ताकद आपल्या उमेदवारामध्ये पैशाच्या बाबतीत काय सांगाल?
निवडून यासाठी बच्चू कडूला पैसा लागला नाही आणि त्याच्या कार्यकर्त्याला पण लागणार नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.